तर इकडे तयारी चालू होती गावाला जाण्यासाठी. रक्षाबंधनला मला मेहंदी लावायची होती केसांना, तर ती मिक्स करून घेतली आणि लावून घेतली. आणि ही कामं माझी आता मुलं स्कूलला गेल्यानंतरच चालू झालेली. तर म्हटलं मेहंदी वगैरे लावून घेते आणि घरातलं सगळं काम वगैरे आवरेपर्यंत सुकली मेहंदी. नंतर धुवून घेतलं डोकं वगैरे, छान आंघोळ झाली आणि मग अंशुलला घेऊन आले. अंशुलला घेऊन आल्यानंतर आता माझं चाललं होतं तर चपाती बनवायचं. सकाळी मी टिफिनपुरतं आणि थोडीशी एखादी नाश्त्यापुरतीच बनवून घेतली होती. तर मग म्हटलं मेहंदी वगैरे लावायची तर आधी ती कामं करून घेते, मुलं नाही आहेत घरी तोपर्यंत. त्याच्यामुळे चपातीचं पीठ मी तसंच ठेवलं होतं थोडंसं. मग म्हटलं तर नंतरच बनवेन जरा त्याला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर. आता अंशुल खेळतो आहे हॉलमध्ये. म्हटलं बस मी चपाती बनवते, कारण नंतर परत तक्षला आणायला जायचा टाईम होणार. मला जेवण वगैरे करायचं होतं. म्हटलं गरम गरमच चपाती बनवूया. काय होतं, कोबीची चटणी बनवली होती आज आणि त्याच्यासोबत सहसा म्हणजे गरम गरम चपातीच आवडते. तर मग मुद्दामच थोडं म्हणजे चपाती ठेवल्याच होत्या मी साईडला की थोडं उशिराच बनवूया जेवायच्या टायमिंगला. तर आता इकडे चपाती बनवून घेते. सकाळी पण खूप गडबड होती कामाची, ते काय मी तुम्हाला दाखवू शकले नाही. गोधड्या वगैरे धुवून टाकले, जरा गावाला जायचं आहे तर कसं रिटर्न आल्यानंतर आपल्याला घर थोडं स्वच्छ दिसायला पाहिजे ना. मग गोधडी बेडशीट वगैरे सगळं धुवून वगैरे ठेवलं. ऊन पडलेलं म्हटलं जरा सुकवून पण होईल. तसं तर मी मशीनमध्येच टाकलं होतं, पण का काय माहिती मशीनच मध्येच अडकले, ते पाणी संपलं, त्याचं टायमिंग हे झालं आणि नंतर पाणी बंद झाल्यामुळं गोधड्या अडकलं. तर मग ते काढून परत हाताने वगैरे धुवून सगळं केलं मेहंदी लावल्यावर डोक्याला. त्याच्यामुळं माझी ही किचनमधली कामं मागं राहिली. आणि चपाती झालेली, शेवटची चपाती थोडी मी कडक कडकच बनवली जरा अशी एक साईडनी. छान लागते कोबीच्या भाजीसोबत खायला कडक चपाती. तर इकडं आता जेवायला घेतलं आहे मी आणि अंशुलने. आणि 2:30 वाजले होते जेवायला. तक्षचा टाईम झालेला घ्यायला जायचा, पण भूक पण खूप लागलेली. त्याला म्हटलं चल पटकन जेवून घेऊया, दादा यायच्या, दादाला घ्यायला जायच्या आधी. नंतर पण आलं की ह्यांची खूप मस्ती वगैरे चालू होते, काही सुचून देत नाहीत.
तर कोबीची चटणी, लाल लाल चटणी घातली होती लसणाची, घरून घरून कुटलेली. एवढी छान झालेली ना, मुगाची डाळ वगैरे घालून, काहीच नाही दुसरं, कोथिंबीर वगैरे काही घातलं नव्हतं. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं, शेंगदाणे छान भाजून, आणि मुगाची डाळ आणि आपली घरची लाल लाल चटणी लसूण घातलेली. तर खूप भारी झालेली. अंशुल पण, म्हणजे अंशुल तर अक्षरशः सकाळी टिफिन भरत होते मी तेव्हा कोरडीच भाजी खात होता, चपाती वगैरे नाही सोबत न खाता. त्याला तर खूप आवडलेली. आणि इकडे व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत होता तो स्वतःच की त्याला खूपच आवडलं होतं. मला सांगायचं की तू नूडल्सची भाजी बनवली आज, खूप भारी लागते. मला नव्हतं वाटलं ह्याला पण कोबी एवढा आवडेल म्हणून. घरात आमच्या कोबी दुसरा नाही कोण खात, मलाच खूप आवडतो. तो पण मला असा एकदम प्लेन साधा आवडतो, चटणी मीठ मुगाची डाळ आणि थोडासा शेंगदाण्याचं कूट घालून बनवलेली, तर मस्त झालेली. मग आम्ही दोघांनी जेवून घेतलं छान. तर जेवण झाल्यानंतर ना तुम्हाला अंशुलचं गाणंसुद्धा ऐकायला भेटेल. <laughs> एवढा खुश झालेला तो, अक्षरशः गाणं म्हटलंय तो.
मैंने मुझे खिलाया तो हम खाए, फिर हम के हाथ में खाए तो बहुत अच्छा लगता है. फिर तक स्कूल में था, फिर मैं भी स्कूल में था. फिर मम्मी ने मुझे गोभी की भाजी दी. उसके हाथ उठ के मम्मी का हाथ से खाना बहुत पसंद आया. Thank you.
तर गाणं तर तुम्ही ऐकलंच असेल अंशुलचं आता. आणि मस्त त्याच्यानंतर तक्षला घेऊन आले, त्याचं जेवण वगैरे झालं, थोडंसं आराम केला, आम्ही झोपलो थोडा वेळ तिघं पण. आणि आता काम होतं मला पीठ चाळून ठेवायचं होतं. काय झालं आहे, नेहमी नेहमी तर नाही करत मी असं, पण आता ना मी पीठ आता एक दोन दिवस झाले दळून आणलेले दोन्ही पण. आता गावाला जायचं म्हटलं शनिवार रविवार त्याच्यामध्ये जाणार, म्हणून मी ज्वारी आणि गहू दोन्ही पण पीठं दळून आणले होते. तर हे गव्हाचं पीठ थोडं जास्तच आणत असते दळून, कारण चपाती लागते सगळ्यांनाच सारखी. तर आता गावाला जायचं होतं म्हटलं ते डब्बा वगैरे बंद राहणार आणि जरा वातावरण पण कसं थोडंसं वेगळंच झालेलं आहे ना, थंड थंड. तर हे चाळण वगैरे ह्याच्यामुळं ना थोडंसं जाळ्या वगैरे लागायची शक्यता असते, पीठ आता जास्त दिवस जाणार आहे म्हणून म्हटलं चाळून ठेवते. आणि थोडंसं किचन पण मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल साफ केलेलं, धूळ वगैरे पण जरा जास्त होते, मग म्हटलं एकदा चाळूनच ठेवूया, आहे वेळ थोडासा तर. तर म्हणून मग सगळं मी हे पीठ चाळूनच भरलं, त्याच्यातलं चाळण काढून घेतलं सगळं, ते जाळ्या वगैरे लागणार नाही पिठाला.
आणि होतं असं, म्हणजे कोणाकोणाकडं होतं माहिती नाही, पण पिठाला जाळ्या लागतात जरा जास्त दिवस राहिला असंच चाळण त्याच्यामध्ये असेल तर. आणि इकडं तुम्ही पाहू शकता आम्ही तिघांनी पण मस्तपैकी पिठात खेळून घेतलेलं आहे. <laughs> सगळ्यांचीच इच्छा पूर्ण झालेली आहे. मुलांचं पण होतं, मम्मा आम्हाला एकदा चाळून बघू दे, कसं होतंय बघू दे. आणि हे मी ग्लासने असं चाळते कारण धूळ कमी उडते. आपण चाळणीने डायरेक्ट असं चाळायला गेलं ना तर खूप ते पीठ उडतंच, असं सगळीकडं धूळ धूळ जमा होते. म्हणून मी असं ग्लासने चाळून घेत असते जास्त पीठ चाळायचं असेल तर. त्याने थोडंसं म्हणजे उडत नाही पीठ असं. हे अंशुलचं चाललं होतं, गाईज ये तुम भी करके देखो. मजा केली आम्ही पीठ चाळताना मस्त तिघांनी पण. आणि मजा मजे मजेत म्हणजे झालं ते एक काम झालं, छान पीठ चाळून झालं. आणि पाहू शकता तुम्ही चाळण पण किती निघले त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामुळेच मग जाळी वगैरे लागायची शक्यता असते त्याला. आणि आता टाईम झाला संध्याकाळचं जेवण बनवायचा. तर संध्याकाळी काही नाही, दिवसभर जरा असं बाकीचे कामं झाल्यामुळं म्हटलं चला आज शॉर्टकट मारूया. ह्यांना पण थोडंसं लेटच होणार होता. तर म्हटलं आळूची पानं आणलेली मी, तर त्या वड्या बनवायच्या होत्या, त्याच्यासोबत वरण भात बनवूया म्हणून कुकरच लावला होता फक्त आणि नंतर आळूच्या वड्या बनवल्या. तर आज तर काही वड्या म्हणजे फास्ट फास्टच रेसिपी दिसेल तुम्हाला, पण आळूच्या वड्यांची रेसिपी पण मी एक दिवशी दाखवेल तुम्हाला निवांत अशी फक्त आळूच्या वड्यांची रेसिपी. तर आज मी म्हणजे वरण भातासोबत वगैरे खायचं असेल वड्या तर तव्यामध्ये बनवते. गावाकडं कसं मस्त छान तव्यावरती असं तेलातच तळून घेतात वड्या आणि त्याची टेस्ट ट्राय करून बघा तुम्ही, खूप भारी लागते त्या उकडलेल्या वड्यांपेक्षा. उकडलेल्या पण बनवते मी, त्याच्यासाठी पानं ठेवली नंतर अर्धी त्याच्यातली जेवढी आणली होती त्याच्यातली, की म्हटलं हे नंतर ट्राय करूया, पण आता हे सगळं गावावरून आल्यावरतीच होणार. आणि आज तुम्ही तव्यातल्या वड्यांची रेसिपी बघू शकता. काही नाही, त्याला मी असं लसूण वगैरे ठेचून काही घालत नाही, लाल चटणीचे मस्त मीठ जिरी वगैरे घालून भरपूर कोथिंबीर घालून बनवायचे, तीळ वगैरे घालून, तर भारी होतात. आणि खरंच ट्राय करा जर आवडलं तुम्हाला, पाहून करावंसं वाटल्या वड्या तशा तर. कारण असं वरण भातासोबत कढी भातासोबत जर तोंडी लावायला काही पाहिजे असेल तर मग आळूची वडी हा ऑप्शन असतो, ती पण तव्यात परतलेली. आणि आळूची पानं घेताना ना ही अशी लाल लाल रेषावाली घ्यायची, ज्याच्या कडेनी पण आणि ज्याच्या शिरा पण सगळ्या अशा लाल असतील, काळपट काळपट. तर हे काळपट रेषांवाली पानं घेतल्यावर ह्यांनी असं घशामध्ये चरचरत नाही, त्याच्यामुळे मला अशी पानं भेटली तरच मी घेते आळूची पानं. तर ती दिसल्यामुळे मग पूर्ण गड्डीच घेऊन आले. असं तर गावावरूनच पाठवतात सासूबाई कधी कोणी येत जात असेल तर, पण इथं मग मी जास्त घेत नाही, अशी पानं नाही भेटत तर.
आणि आता तयारीलाच हा लागली आहे मी आळूच्या वड्यांच्या. कुकर लावला आहे तोपर्यंत म्हणलं चला आता बेसन वगैरे मिक्स करून होईल. थोडंसं लिंबू टाकायचं आहे त्या पिठामध्ये आपल्याला बेसन पीठ मिक्स करताना. इकडं कुकरच्या शिट्ट्या चालू आहेत. पानं धुवायला टाकलेत, जिरी वगैरे घेतली, तीळ घेतले थोडेसे, भरपूर हळद, मीठ आणि लाल चटणी. आता कुकर तर झालेला आहे मस्त जाडवाला असा तवा ठेवायचा तापायला. आणि इकडे मी परात घेतली आहे कारण पानं मोठी तर ते बसत नाही पोळपाटवरती वगैरे म्हणून. आणि एकसाथ 2-3 पानांना म्हणजे हे करायचं, एक पान सरळ मांडलं तर दुसरं असं उलटं मांडायचं, दुसऱ्याचं टोक वरती करायचं आणि तिसरा परत तिसऱ्याचं टोक खाली, असं करून म्हणजे 2-3 पानांचा रोल बनवायचा. आणि तव्यावरती जेव्हा वड्या बनवतो आपण तेव्हा ते रोल बनवताना त्याचं असं चपटे चपटेच बनवायचे, असेच दाबून दाबून छान, गोल गोल नाही बनवायचे, कारण ते व्यवस्थित छान भाजलं गेलं पाहिजे, तव्यावरती ते टेकलं पाहिजे व्यवस्थित, त्याच्यामुळं. तर आता मी सगळे रोल बनवून घेते. पाहू शकता तुम्ही असं मस्त लावून घेतलं आहे मी त्याला पीठ. तवा पण छान गरम झाला आहे, तेल भरपूर टाकायचं आणि ठेवायच्या वड्या तव्यावरती. खरंच ट्राय करा तुम्ही, जर उकडून वड्या बनवत असाल तर कधीतरी अशा पण बनवून बघा, खूप भारी टेस्ट लागते वड्यांची आणि एकदम अशी गावाकडची चव भेटते आपल्याला. तर वाफवायला ठेवलं आहे मी थोडंसं, हे मस्त छान फुगल्यात आता, जेव्हा झाकण काढून पाहिलं ना फुगल्यात छान वड्या, तुम्ही दिसत असेल तुम्हाला. तर ते थोड्याशा अशा तळल्यानंतरच म्हणजे एक जसं आपण उलटत उलटत राहू तसं तेल कडेने सोडत राहायचं, तर मग त्याला चव खूप वेगळीच येते. परत एकदा झाकण ठेवून घेतलं आहे मी आणि ही वाफ काढल्यानंतर आता मस्त भाजून घ्यायच्या.
तर गॅसचा फ्लेम तिकडच्या साईडला आहे, त्याच्यामुळं मी ते दोन रोल पलीकडे सरकवले जरा, ते थोडे भाजायचे राहिलेले. <laughs> असंच वाफवल्यावरती पण छान आतून शिजतात त्या, असं काही हे राहत नाही की पीठ राहील का, उकडेल का व्यवस्थित. तर खूप छान उकडतात मस्त. गॅस मिडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून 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 असं 2-3 वेळा भाजून घ्यायच्या छान. त्याच्यानंतर त्याला आपल्याला असं उलथण्यानेच कट करायचं आहे तव्यातल्या तव्यातच आणि परत थोडंसं तळून घ्यायच्या. मस्त तुकडे झाले आळू वडीचे आता. आणि तिकडे वरण पण रेडी आहे, तर आता मग जेवायला वाढून घेतलं. दिसत असेल तुम्हाला, खूप छान दिसत होत्या वड्या आणि दिसण्यापेक्षा लागत तर खूप भारी होत्या त्या, टेस्ट खूप छान झालेली. तर चला आम्ही जेवण करून घेतो आता. वड्या आवडल्या असतील तर ट्राय करून नक्की बघा. रेसिपी समजली नसेल तर मी नंतर परत थोडंसं निवांत एक रेसिपी व्हिडिओ बनवेल त्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.